नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, वायद्यांमध्ये कापसाच्या भावात मागील आठवडाभर चढ उतार राहिले, तर आठवड्याच्या शेवटी बाजारवाढीसह बंद झाला होता. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे 93.93 सेंट प्रति पाऊंडवर होते, तर देशातील वायदे 66,680 रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते. बाजार समितीमध्येही दरात आठवडाभर 100 रुपयापर्यंत चढ उतार होते, पण सरासरी भाव पातळी 7,400 ते 7,800 रुपयाच्या दरम्यान होती. कापसाच्या भावात आणखी काही दिवस चढउतार राहतील असा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजारभाव बातमीपत्र. तुम्हाला जर छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.